विरोधकांनी जे मनसुबे उदळण्यात आलेले आहेत आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचा हा करिश्मा आहे आणि त्यांनी दाखवून दिलं की जे सगळे पक्ष एकत्र येऊन ज्या इंडियाच्या विरोधात लढत होते त्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे आणि त्याची पुढचे ह्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था किंवा पुढच्या महाराष्ट्रातल्या ज्या काही निवडणूक आहेत त्यासाठी आम्हाला शुभ संकेत आहे बघा जो पडतो हो तो कारणं शोधत असतो त्यामुळे ते, ते काही कुठलीही कारण शोधलीत तरी आता त्याचा काय उपयोग होत नाही होणार नाही आणि त्याच्यामुळे त्यांनी काही आरोप करू द्या त्याला आता जनता काय भीक घालणार नाही हा थोडं वातावरण तर बदलतं की म्हणजे देशामध्ये जर आजचा हा रिझल्ट हा महाराष्ट्रासाठी पण शुभ संदेश आहे मी मग सांगितलं तो कारण जनता विचार करते नेहमी काय की विरोधकांची किती ताकद राहिले काय राहिले काय लढू शकतात आणि त्यासाठी निश्चितच महाराष्ट्राला येणाऱ्या या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्याचा उपयोग होईल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी जो काय प्रचार केला तो त्यांच्या परीने उपयोगात आला कारण बरीचशी जनता यूपी बिहार मध्य प्रदेश ही आपल्या महाराष्ट्रामध्ये राहतात त्यांना कल्पना आहे आणि त्यांच्या अनुषंगाने जाऊन जो प्रचार केला त्याचा उपयोग निश्चित झाला आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री